नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Marathi Farmer. आज खास विषय शेतकरी बांधवांसाठी आहे. जे पण शेतकरी सौर कृषी पंपचा फॉर्म भरलेला आहे फॉर्म भरलेला आहे पण अजून आप त्यांना वेंडर सलेक्शनचं ऑप्शन आलेलं नाहीये, कंपन्या वेंडर सलेक्शनमध्ये ॲड झालेल्या नाहीत. हा पूर्ण बाबीचा सखोल अभ्यास आपण आज करणार आहोत. आणि त्याचबरोबर आज एक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि खूप महत्त्वाची बातमी आहे. हा व्हिडिओ त्यासाठी तुम्ही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ पहा, कारण येत्या एक ते दोन दिवसामध्ये कंपनीविषयी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकतर सेव्ह करा किंवा आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण मी जी आज माहिती सांगणार आहे खूप महत्त्वाची माहिती आहे वेंडर सलेक्शन बाबतीत. कारण येत्या म्हणजे नऊ ऑगस्ट, दहा ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट या दरम्यान दोन कंपन्या वेंडर सलेक्शनच्या लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. ह्या तीन दिवसामध्ये ते ॲड केव्हा होतील, कधी होतील, आपण ह्या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत हा शेअर नक्की करा. मित्रांनो, सौर कृषी पंप योजना मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना सर सरकारने राबवलेली आहे, ती चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्याला सौर कृषी पंप भेटला पाहिजे, त्यासाठी तो आपला फॉर्म जाऊन महावितरणच्या वेबसाईटवर भरत आहे. त्याचं पेमेंट पण काही लोक शेतकरी करत आहेत, काही शेतकरी नंतर करत आहेत. पण ज्यांनी पण हा फॉर्म भरलेला आहे, पेमेंट केलेला आहे, त्यांच्यासाठी ऑप्शन वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत नाही, कारण सध्या जो कृषी पंपचा जो कोटा आहे, ज्या कंपन्यांचा कोटा आहे तो सध्या ॲड झालेला नाहीये. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना कोणताही असा ऑप्शन येत नाही की वेंडर सिलेक्शनचा, कारण कोटाच नसल्यामुळे वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत नाहीये. तर मित्रांनो, एक आता महत्त्वाची तुम्हाला बातमी देतोय. नऊ ऑगस्ट, दहा ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट या तीन दिवसामध्ये केव्हाही दोन कंपन्या ॲड होणार, त्यांचा कोटा पण भरपूर आहे. या दोन दिवसामध्ये दोन कंपनी ॲड होणार आहेत. तुम्ही थोडंसं सतर्क राहा. हा केव्हा ॲड होत्याल हे काय सांगता येत नाही, कारण त्या संध्याकाळी बारा एकच्या आसपास पण ॲड होऊ शकतात, त्या कधी पण ॲड होऊ शकतात. पण तुम्हाला लक्ष राहू देऊन राहावं लागेल, तरच तुम्हाला ते तुम्हाला वेंडर सलेक्शन करता येईल. ही एक महत्त्वाची बातमी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, ज्यांनी पण सौर कृषी पंपासाठी फॉर्म भरलेला आहे. ही महत्त्वाची बातमी, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सर्व शेतकऱ्यांसाठी, कारण दोन कंपन्या या दोन दिवसामध्ये आपल्या वेंडर सिलेक्शनच्या लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. त्यांचा कोटा पण भरपूर आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना ज्यांना पण वाट पाहत आहेत वेंडर सिलेक्शनची, त्यांनी हा थोडं जागरूक राहून आपलं वेंडर सिलेक्शनसाठी या दोन तीन दिवसामध्ये आपण वेंडर सलेक्शन करू शकता. हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण त्याचा फायदा होईल जो पण वाट पाय वाट पाहत आहे. कारण काही शेतकऱ्यांनी सहा सहा महिने झालं सौर कृषी पंप योजनेचा फॉर्म भरून ठेवलेला आहे, त्यांनी पेमेंट पण केलेलं आहे, पण वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येत नाहीये, कारण कोटाच नाही तर ऑप्शन कसा येईल. त्यासाठी आता ह्या दोन दिवसामध्ये दोन कंपन्या ॲड होणार आहेत, त्यांचा कोटा पण भरपूर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक जागरूक राहा, सतर्क राहा, कारण वेंडर सिलेक्शनमध्ये ह्या दोन कंपन्या कधी पण ॲड होऊ शकतात आणि तुमच्या वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येऊ शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोच करा. धन्यवाद.